महाशिवरात्रीचे व्रत हे या पाच स्त्रियांनी चुकूनही ठेवू नका. भयंकर पाप लागेल, श्राप लागेल. शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्यापैकी बरेचसे लोक रोजच्या रोज पिंडीवर पाणी अर्पण करत असतात. शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर त्यांची पूजा करत असतात, पाणी अर्पण करत असतात. हे सर्वात जुन्या परंपरेपैकी एक परंपरा आहे. असे मानले जाते की महादेवांच्या पिंडीवर पाणी अर्पण केल्याने आपल्या मनातील हर एक मनोकामना पूर्ण होत असते. जर तुम्ही शिवशंकर महादेवांना या खास पद्धतीने पाणी अर्पण करत असाल तर तुम्हाला याचा खूपच प्रभावशाली लाभ पाहायला मिळणार आहे. चला मग जाणून घेऊयात की अशा कोणत्या पाच स्त्रिया आहेत की त्यांनी महाशिवरात्रीचे व्रत ठेवता कामा नये. महाशिवरात्री आणि प्रदोष व्रताचा शुभमुहूर्त काय असेल या तर सर्वात प्रथम हे जाणून घेऊयात पंचांगाच्या अनुसार. पंचांगाच्या अनुसार फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्दशी तिथीला म्हणजे शुक्रवारी आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांपासून सुरू होणार आहे. दुसऱ्या दिवशी नऊ मार्चला सायंकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत राहील. शिवपुराणांमध्ये असे सांगण्यात आलेले आहे की फाल्गुन पक्षातील कृष्ण चतुर्दशी तिथीच्या रात्रीच्या वेळी भगवान शिवशंकर अग्निस्तंभाच्या रूपामध्ये ब्रह्मदेव आणि श्रीहरी श्री विष्णूंच्या समोर प्रकट झाले होते आणि त्यावेळी एक आकाशवाणी झाली होती की या तिथीच्या रात्रीच्या वेळी जागरण करून जो पण भक्त माझ्या या लिंगरूपाचे पूजन करेल त्या त्याला आहे ना अक्षय पुण्य प्राप्त होईल. अशामध्ये महाशिवरात्रीचे हे व्रत आणि पूजन आठ मार्चला करायचे आहे. महाशिवरात्रीला सूर्योदयाच्या वेळी व्रताची सुरुवात केली जाते आणि याची समाप्ती दुसऱ्या दिवशी केली जाते. भक्त हो, भगवान शिवशंकरांच्या पूजनाच्या नियमानुसार शिवशंकर महादेवांना बेलपत्र अर्पण करत्यावेळी हे ध्यानात ठेवा की बेलपत्राची तीनही पाने पूर्णतः व्यवस्थित असली पाहिजेत. बेलपत्राचा चिकना हिस्सा हा शिवलिंगास स्पर्श केला पाहिजे. महादेवांच्या पूजेच्या दरम्यान केतकीच्या फुलांना केव्हाही अर्पण करू नये. भगवान शिवशंकरांच्या पूजेच्या दरम्यान आहे ना हे फूल ध्यानपूर्वक लक्षात ठेवायचं, ते व्हायचं नाहीये. भगवान शिवशंकरांच्या पूजेच्या दरम्यान हे ध्यानात ठेवा की पूजेमध्ये जी अक्षता तुम्ही अर्पण कराल ती अखंड असावी. महादेवांची पूजा करतेवेळी शंखातून पाणी अर्पण करू नये. शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर नारळाचे पाणीही वाहू नये. नारळ वाहू शकताय तुम्ही. जो पण व्यक्ती सूर्योदय होण्यापूर्वी शिवलिंगावर जल अर्पण करतो त्याच्या मनोचित इच्छा आहे ना, म्हणजे मनातील इच्छा कामना शीघ्रतेने पूर्ण होत असतात. याचे कारण हे आहे, शिवशंकर महादेवांना असे भक्त खूपच प्रिय असतात जे सूर्य उगवण्यापूर्वी लवकर उठून स्नान करून घेतात. नंबर दोन, महादेवांना जल अर्पण करत्यावेळी जर त्या पाण्यामध्ये मध आणि दुधाचे काही थेंब मिसळून पाणी अर्पण केले जाईल तर याने खूपच अधिक जागृत लाभ मिळतो.
याने सुख शांती तुमच्या जीवनामध्ये येत असतात. मध अर्पण केल्याने तुमच्या जीवनातील सर्व परेशानीच्या बाधा एक एक करत समाप्त होत जातात. तर तुम्ही महादेवांपाशी आपल्या प्रेमाची अथवा जीवनसाथीची मनोकामना तुम्ही मागू शकता किंवा तुम्ही अशी मनोकामना जर मागत असाल तर या पाण्यामध्ये दूध आणि मधासोबतच केशराचे एक दोन दाणेही तुम्ही मिसळा. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही केसरयुक्त पाण्याने अभिषेक कराल तर तुमच्या प्रेमासंबंधीच्या सर्व समस्या लवकरच निवारण होऊन जातील. नंबर तीन, बरेचसे लोक महादेवांना पाणी अर्पण केल्यानंतरनं हात चोरून शिवमंदिरातून बाहेर येत असतात. परंतु जर तुम्ही पाणी अर्पण केल्याच्या नंतरनं मंदिरात बसता, काही वेळ मंदिराच्या बसूनच आराधना करता, याने तुम्हाला अधिक लाभ भेटेल. शक्य असेल तर तुम्ही शिवचालिसाचा पाठही करू शकताय. शिवरात्रीच्या या पवित्र पर्वादरम्यान अशा पाच स्त्रियांनी शिवरात्रीचे व्रत कधीच ठेवता कामा नये. अशा व्यक्तींची पूजा कधीच स्वीकारली जात नाही. नंबर एक, खास करून पती पत्नींसाठी शिवरात्रीचे व्रत ठेवणे खूपच महत्त्वपूर्ण मानले जाते. या व्रताला पूर्ण रूपाने केल्याने व्यक्तीचे वैवाहिक जीवन सफल होऊन जाते. परंतु भक्त हो, तुम्ही हे जाणता का, जर तुम्ही हिंदू रूढी परंपरेनुसार सात फेरे घेतले नसतील तर तुम्ही शिवरात्रीच्या या व्रताला घेऊ शकत नाही. बिना सात फेऱ्या घेतल्याशिवाय कोणीही प्रेमी जोड्या या व्रताला करू शकत नाही. शास्त्रांमध्ये या गोष्टींना पूर्णतः मनाई केलेली आहे. जर तुम्ही कोर्ट मॅरेजही केलेले असेल तरीही तुम्ही या व्रतास ठेवण्यास सक्षम नाही आहात. सात फेऱ्या घेतल्यानंतर तुम्ही कोणत्याही धार्मिक कार्यांमध्ये सहभाग घेऊ शकता आणि जर तुम्ही शास्त्रांच्या विरोधात हे करता तर तुम्ही पापाचे भागीदार बनू शकता. नंबर दोन, मनामध्ये दुष्ट विचाराच्या व्यक्तीने या व्रतापासून नेहमी दूरच राहावे. अशा व्यक्तींची पूजा महादेव कधी स्वीकारत नाहीत. जर तुम्ही दुसऱ्यांच्या प्रती बदल्याची भावना, वाईट कृत्य, वाईट विचार तुमच्या मनामध्ये ठेवले असेल तर तुम्ही महाशिवरात्रीचे व्रत कधीही ठेवू नये. नंबर तीन, तलाक घेतलेल्या व्यक्तींनी शिवरात्रीला महादेव शिवशंकरांची आराधना करता कामा नये, कारण की हा दिवस प्रेमाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे अशा व्यक्तींनी व्रत कधीही ठेवू नये. तुमच्या माहितीसाठी सांगते, आपले शास्त्र सांगते, जी प्रेमी जोडी एकमेकांपासून दूर राहत असेल तर त्यांना बदलत्या वेळेनुसार एकत्र झालं पाहिजे, तेव्हाच भगवान त्यांच्या भक्तीचा स्वीकार करतात. शास्त्र सांगते की जेव्हा पती पत्नी एकत्र मिळून ईश्वराची आराधना करतात तेव्हा त्यांना कित्येक पटीने फळांची प्राप्ती होत असते. नंबर चार, शास्त्रांच्या अनुसार एका वेश्याची पूजाही भगवान कधीच स्वीकारत नाहीत. हे हिंदू धार्मिक शास्त्रांच्या विरुद्ध आहे. नंबर पाच, ही चूक कधीही करू नका. वेद पुराणांच्या अनुसार कुमारी कन्या मुलींना शिवलिंग पिंडीस कधी स्पर्श करता कामा नये. यास पाप मानले जाते. आणि तेथेच जर कोणा व्यक्तीच्या मनामध्ये कोणत्याही स्त्रीच्या प्रती वाईट विचार येत असतील तर महाकाल शिवशंकर अशा व्यक्तीला नरकामध्येही स्थान देत नाही. अशा व्यक्तीची पूजा कधीच स्वीकार होत नाही. आणि तेथेच शिवरात्रीला या कुमारिका कन्या मुलींनी शिवरात्रीचे व्रत अवश्य ठेवा. जर प्राप्त करू इच्छिता महादेवाप्रमाणे पती तर या व्रतास कुमारिका कन्या मुलीही जरूर ठेवा. शास्त्रांच्या अनुसार कोणी कुमारिका मुलगी या व्रतास पूर्ण करते तर तिला निश्चितच महादेवांप्रमाणे पती भेटतो. रात्रीच्या वेळी शिवलिंग पिंडीला स्नान घालून विधिविधानाने पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा कमीत कमी एकवीस वेळा तरी जप करावा. शेवटी शिव आरती करावी आणि परिक्रमा करूनच पूजा संपन्न करावी. बेलपत्र अक्षता व्हायला विसरायचे नाही. I hope कोणत्या पाच महिला आहेत, कोणत्या पाच व्यक्ती आहेत ज्यांनी पूजा करायची नाही.